असंघटित कामगारांच्या विविध मागण्यांसाठी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं सोलापुरात जिल्हा परिषद पूनम गेटसमोर आंदोलन करण्यात आलं.
सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्स अर्थात CITUच्या वतीनं केंद्र सरकारच्या देशहित आणि जनताविरोधी धोरणांच्या विरोधात देशव्यापी मागणी दिन पाळण्याची हाक देण्यात आली होती. त्या अनुषंगानं कामगार, शेतकरी, शेतमजूर, योजना कर्मचारी, असंघटित कामगार यांच्या विविध न्याय्य हक्काच्या मागण्या घेऊन सोलापुरात जिल्हा परिषद पूनम गेट समोर माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या प्रसंगी आडम मास्तर यांनी आपले विचार मांडले.
आणि सांगायला सुरुवात केलं, या आशाला इथं ताबडतोब काढा, नसेल मग आम्ही पुढं काय होईल त्याला तुम्ही जबाबदार राहणार. आमच्या कार्यकर्त्याला सांगितलं, काही हरकत नाही. मी कमिशनरशी बोललो, अधिकाऱ्याशी बोललो आणि त्यांचं नार्सकोट हायस्कूलमध्ये आपण व्यवस्था केली आहे.